आणि यानंतरची बातमी, 17 मेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एका मंचावर असतील अशी. शिवाजी पार्कमध्ये मनसेला सभेसाठी परवानगी मिळालेली आहे आणि या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर असतील. शिवाजी पार्कचं मैदान मिळावं यासाठी मनसेनं आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं अर्ज केला होता. महानगरपालिकेनं हे दोन्ही अर्ज नगरविकास खात्याकडे दिले होते. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार शिवाजी पार्कवर सभा होणार आहे ती नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांची. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच एका जाहीर सभेमध्ये आपण महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं घोषित केलं होतं आणि त्यानंतर राज ठाकरे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सभा घ्यावी याची मागणी करण्यासाठी नेत्यांची अक्षरशः रीघ राज ठाकरे यांच्या घरी लागली होती. राज ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यासाठी कणकवलीमध्ये सभाही घेतली. पुढच्या काही सभांच्या तारखाही दिल्यात. मात्र एक महत्त्वाची सभा मुंबईमध्ये होते. मुंबईमधल्या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका अंतिम टप्प्यामध्ये होत आहेत. त्या अगोदर राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांची ही सभा मुंबईतल्या शिवाजी पार्कच्या मैदानावर होतीये. याच संदर्भातली आणखी माहिती देण्यासाठी माझे सहकारी रौनक कुकडे आता आपल्यासोबत आहेत. रौनक.
कविता, काही वेळापूर्वीच महानगरपालिका आणि राज्य सरकारच्या वतीनं 17 तारखेला शिवाजी पार्क मैदानावर सभा संदर्भातची मनसेने परमिशन मागितली होती. ही परमिशन जी आहे ती त्यांना देण्यात आलेली आहे आणि जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे दोन्ही शिवाजी पार्कच्या मैदानावर जी शेवटची सभा होणार आहे महायुतीची, ती त्या सभेला संबोधित करणार आहे आणि त्याच्या आधी मोदींचा एक मोठा रोड शो देखील मुंबईत आयोजित करण्यासंदर्भातली हालचाली जी आहे ते होताना पाहायला मिळतात. या संदर्भात आज महायुतीच्या नेत्यांची मुंबईमध्ये एक महत्वाची बैठक पार पडणार आहे आणि हा रूट कसा असणार आहे आणि त्यामध्ये राज ठाकरे असतील का या संदर्भातली ही चाचपणी जी आहे ती आजच्या बैठकीत होणार आहे. पण सर्वात महत्वाची ही बातमी आहे की शिवसेनेच्या वतीने देखील शिवाजी पार्क मैदानासाठी अप्लिकेशन करण्यात आलं होतं. मात्र मनसेच्या अप्लिकेशनला आता हिरवा कंदील दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे की मनसे निवडणूक लढवत नाहीये, मात्र बिनशर्त त्यांनी पाठिंबा नरेंद्र मोदींना दिलेला आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे पहिल्यांदा या निवडणुकीत एका स्टेजवर असून प्रचार करताना पाहायला मिळणार आहे. कविता.
रौनक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.